नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे माझ्या भावाचा नयनचं सॉरी लग्न आहे. तर लग्नाला आता मी निघाले, छान अशी तयारी केले आणि आता नवरा निघालेला आहे, वर निघालेला आहे नवऱ्याचं नाचत नाचत. तर आम्ही पण आता चाललोय वरासोबत नाचत नाचत लग्नाला. तर चला मंडळी, दाखवते आमच्या इथं कसा वर निघतो, कसा नवरा निघतो लग्न. तर इथे टाउनशिपमध्ये म्हणजे आमच्याच गावामध्ये एक टा रिलायन्स कंपनीचं टाउनशिप आहे, तिकडे हॉल आहे, तर तिकडेच हे लग्न आहे. तर हॉलवर लग्न आहे आणि परिसर तुम्ही बघू शकता हा इकडचा खूप छान आहे, मस्त वातावरण आहे. सगळेजण तयारी करून येत आहेत, मी पण तयारी करून आले. मला मिस्टरांनी सोडलं पटकन गाडीवर, बाकीचे सगळेजण येत आहेत, त्यांचं तयारी झाली तर मला <laughs> शूटिंग करायचं होतं, पटापट तयारी केली आणि लवकर आली. मुली मुलींची तयारी केलेली आहे, पण त्या येतील हळूहळू, पण मी निघते आता <laughs> कारण मग लग्न मी झाला का सगळंच कल्याण होईल माझं, म्हणून मी लवकर लवकर तयारी केली आणि लग्न लग्नासाठी लवकर आली. दाखवते पुढं आता लग्न हा कसं होणार आहे ते. तर आणि मी कशी दिसते कमेंट करून सांगा. चला मंडळी, दाखवते लग्न होईलच एक पाच सहा मिनटं, पाच दहा मिनटामध्ये लग्न होईल, पंधरा मिनटं बाकी आहेत लग्न व्हायला. नवरा येतोय, नवरी आलेलीच असेल, नवरा येतोय पाच मिनटामध्ये. आणि पुढचा तर जे काही ब्लॉग असेल ते तुम्हाला दाखवीन मी. तर नवरदेव आलाय, वाजतोय, आला नवरदेव, दाखवते तुम्हाला आता.
नाचतोय घोडा. <laughs> सोयरी बघू दे आमची कशी दिसते, मस्त छान छान दिसते. वर <laughs> सोयरा सोयरी मस्त भारी रे, एक नंबर. <laughs>
हार्दिक स्वागत. या ठिकाणी आता गणेश पूजा होणार आहे.
मामा मामी चालले छत्री घेऊन <laughs> नवऱ्याची, नवरदेवाची छत्री काढले मामाने.
ओम गणाधीश्वराय नमः. नवदेवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. नवग्रहदेवताभ्यो नमः.
घेऊन जायचं आहे. नवरदेवाची आरती करून नवरदेवाला स्टेजवरती घ्यायचं आहे. मुलीला सुरुवात होईल, नवरदेवाची आरती करून नवरदेवाला स्टेजवर घ्यायचं आहे. पूर्णा पूर्ण जळे समुद्र सरिता कुर्यात् मंगलम शुभमंगल सावधान सगुणावरानुभवरा
सावधान सावधान. अरे वा, मस्त, <laughs> चांगलीच दिली मोठी. आज बनवू शकतो.
शीलपती च्या घरी रागाने जरी बोलिले क्वचित.
नगरी समीपनवरा देवो निवा या घडा उभी वाजंत्री.
जेवणासाठी लाईन लागली इकडे, बघू शकता. दोन दोन बायकोसाठी एक. इकडे बघा सगळे इकडे तिकडे बसले जेवायला. मस्तपैकी गार्डन मध्ये जेवायला बसले सगळेजण. हवेशीर जागा इथे खूप छान आहे, त्याच्यामुळे इकडे पण दुसरी लाईन आहे, इकडे पण जेवायला बसले. इथे अजून एक ठिकाणी, तीन ठिकाणी लावलेले आहेत जेवणाचे स्टॉल. इकडे पण भरपूर लाईन आहे जेवायला. चार का पाच काउंटर लावले जेवणाचे आणि इकडे लाईन मध्ये जेवायला बसले. <laughs> बाई इकडे नवीन जोडपं बसलं पण जेवायला, दोघंच बसले जेवायला मस्त. आबा आमचा ब्लॉगर आलाय, शूटिंग करते नवऱ्याची. <laughs> नवरा नवरीची शूटिंग करते बाबा. ब्लॉग करते तू? नाही देत कोण काढून तुला? कोण काढून नाही देत त्यांना? पण मला तुमचा फोटो काढायचा आहे जरा, साईडला वा. शूटिंग करते, शूटिंग ब्लॉग करते है ना, फोटो काढते मामाचा. ए असं नाही करायचं आज्ञा. ये झालं माझं लग्न, परत लावतेस. <laughs> रंगपंचमी का?
गार्डन मध्ये बसले जेवायला.
<laughs> कशी आहेस? हाय, तुला भेटायला आली मी, बघितलं तुला. वा, हो भाऊजी कसे आहेत? मस्त मस्त. कशा आहेस? <laughs> तर अशा प्रकारे इकडे लग्न वगैरे झालेलं आहे, आम्ही जेवलेलं आहे आणि आता फोटो काढतोय आम्ही मस्तपैकी सगळेजण. आम्ही इकडे गार्डन मध्ये आहोत.
उनको देनी है तो फॉरवर्ड कर दो, उनका अप्रूवल थोड़ी लगता है.
फोटो काढले आता, थोडेफार फोटो काढतोय आणि त्याच्यानंतर आता आमू निघते.
उनको क्या फर्क पड़ता है बता.
आमूला जायचंय उरणला तिच्या गावाला. हे बघ, यांची तर मज्जाच झाले. ए जा आता घरी, बस झालेत. आज्ञा घरी जा. आमुनी गाडी घेतली नवीन गाडी, दाखवते तुम्हाला कशी आहे बहिणीने माझ्या. दाखवा दाखवा तुमची गाडी दाखवा, नवीन नवीन गाडी दाखवा. अरे वा मस्त. मी येऊ तुमच्या गाडीत? मी येऊ का? मी येऊ घरी? मस्त छान गाडी आहे तुमची, कॉंग्रॅच्युलेशन. आता येऊ आम्ही फिरायला कामोठ्याला.
या राहायला या, भिवंडीला या.
हम्म, तुम्ही या पहिले भिवंडीला. <laughs>
आम्ही येऊन गेलो आता लास्ट टाइम, आता तुमचा टर्न करून दाखवा चला.
चलो बाय बाय. आहे माझी मावशी, आ देवेन माझा भाऊ आहे. वहिनीला आल्या कारण वहिनीला मुलगा झालाय <laughs> त्याच्यामुळे ते आल्या नाही, ते आले असते पण. चाललास तू? हो काय? दमली सुषमाची मच्छी करून करून. अशा प्रकारे लग्न संपले संपले लग्न संपले, रिसेप्शन बाकी आहे पण कोण राहिले नाही. आम्हाला कंटाळा, आम्हीच निघालो होतो घरी जायला. तर आजचा हा ब्लॉग मी इथे एंड करते. संध्याकाळी वरात आहे, तर वरातीचा ब्लॉग पुढच्या वर सॉरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वरातीचा ब्लॉग पाहायला मिळेल, कारण हा ब्लॉग आता मोठा होईल, त्याच्यामुळे लग्नाचा ब्लॉग इथे एंड करते. तर आजचा हा आमचा लग्नाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.